नमस्कार, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Bhimashankar Jungle Medicine या यूट्यूब चॅनलमध्ये. तर अं, आज एक सर आले आहेत ठाण्यामध्ये. अं, तर त्यांनी त्यांच्या मिसेससाठी किंवा कोणासाठी घेतले औषध ते एकदा जाणून घ्या. त्यांना रिझल्ट कशा प्रकारे भेटला ते सांगतील सर. तर तुमचं नाव सांगा पूर्ण.
सुभाष अर्जुन काताळे.
सुभाष काताडे.
अर्जुन काताळे. काताळे काताळे हां.
काताळे. तुम- कुणी कुणासाठी औषध घेतलं तुम्ही?
मिसेससाठी.
काय वय त्यांचं?
म्हणजे डायबिटीस वगैरे होतं तिला आणि त्यामुळे तिला झोप यायची नाही आणि तिला डोळ्यांची जळजळ वगैरे व्हायची.
हां. अच्छा. हां, डोळ्यांची जळजळ व्हायची.
ते औषध हां आणि ते डायबिटीसमुळे व्हायची सगळ्यांनी, पण औषध घेतल्यामुळे तिला तो डोळ्यांची झोप वगैरे त्यांना व्यवस्थित लागते आता.
अच्छा. हां.
औषध कमी म्हणजे त्यांच्या बॉर्डर पण होती, पण ते आता त्याच्यापेक्षा थोडी कमी आहे डायबिटीस.
म्हणजे बॉ डोळ्यांना जळजळ व्हायची आणि बॉडीला काय व्हायचं त्यांना?
बॉडी म्हणजे तिला झोप वगैरे यायची नाही त्या डाय जळजळीमुळे.
अच्छा. जळजळमुळे झोप यायची नाही, एकदम विकनेस वाटायचा.
हां, आणि डायबिटिक्स वगैरे होता तो थोडा नॉर्मलमध्ये आलेला आहे.
डायबिटीस किती दिवसात रिझल्ट भेटला आपल्या औषधाने?
म्हणजे म्हणजे दोन महिन्यापूर्वी नंतर मला रिझल्ट मिळाला.
दोन महिन्यानंतर डायबिटीसचा आपल्या बेडकीच्या पालाने रिझल्ट भेटला.
हां. हां.
कधीपासून ते डायबिटीस आहे त्यांना?
तिला जगमध्ये दोन तीन वर्षापूर्वी झाला.
पूर्वी ट्रीटमेंट घेतली होती?
औषध वगैरे चालू होती तेव्हा.
गोळ्या चालू आहेत ना?
गोळ्या चालू बंद केल्या होत्या मी, गोळ्या चालू होत्या, ते औषध घेतल्यामुळे नंतर मी बंद केल्या.
हां. आपले औषध घेतल्यानंतर गोळ्या बंद केल्या.
हां, त्या बंद केल्या, त्यामुळे गोळ्यांचं काय हे घेत नाही.
म्हणजे गोळ्या आता गोळ्यांचा पर म्हणजे
ते औषध घेतल्याने घेतल्यानंतर थोडं बरं वाटलं मला, म्हणून परत इथं घेतच नाही आता.
हां, म्हणजे गोळ्या घेतच नाही तुम्ही, आपल्या औषधच कंटिन्यू करताय.
हां, कंटिन्यू औषधच चालू आहे.
हां, म्हणजे तुम्ही तुमच्या मनाने बंद केलं की डॉक्टरांनी सल्ल्याने?
नाही, मी मला जेव्हा फरक पडला ना या या औषधाने, त्यामुळे मी बंदच केला.
बंद केला. मग आता गोळ्या नसल्यामुळे, पण गोळ्या नसल्या आता घेत नाही त्यामुळे असं काही साईड इफेक्ट होत नाही ना त्यांना, गोळ्या नाही घेत म्हणून?
गोळ्या आहेत माझ्या, पण समजा ते घेत नाही मी सध्या. नाही, असं एवढं तरी मला काय वाटत नाही आहे.
असं काय नाही ना? हां, म्हणजे गोळ्या
समजा काय वाटलं जास्त तर मग ते म्हणते गोळी घेऊ का, मग मला फोन करते, म्हटलं बघ काय ते.
हं, शक्यतो आता तुम्हाला असं वाटत असेल डायबिटीजच्या औषधाने रिझल्ट भेटतो तर मग तेच कंटिन्यू करा.
मग तेच करतो, त्याच्यासाठी ते मग परत आलो, घेऊन आलो.
हो, आणि आयुर्वेदिक औषध चांगलं असतं.
चालेल, thank you.
ओके. त्यांचं वय किती बोलत?
Forty five.
त्यांचं फोर्टी फाय. ओके, दोन वर्षापासून त्रास होतो त्यांना.
हां.
चालेल सर. तर ह्या सरांनी आपल्याला डायबिटीजचा रिझल्ट सांगितलेला आहे. तर अं, अशा प्रकारे तुम्हाला सुद्धा रिझल्ट नक्की मिळतील. आपला हा जर यूट्यूब चॅनल लाईक केला नसेल, शेअर केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.